ईद हा मुस्लिम समाजाचा महत्त्वाचा सण आहे. फक्त भारतच नव्हे तर जगभरात ईद साजरी केली जाते. ईद निमित्त महिनाभर रोजा धरला जातो. या ईदला मिठी ईद म्हणून देखील म्हटले जाते. आता देशभरात ईदचा उत्साह बघायला मिळतोय. 11 एप्रिलला देशभरात ईद साजरी केली जाणार आहे. इस्लामिक कॅलेंडरनुसार रमजान हा वर्षाचा 9वा महिना आहे आणि 10वा महिना शव्वाल आहे. या महिन्याच्या पहिल्या दिवशी इस्लाम धर्माचे पालन करणारे लोक ईद साजरी करतात. ईद 624 मध्ये प्रथमच साजरी करण्यात आल्याचे मानले जाते. ईद पैगंबर मोहम्मद यांनी साजरी केली. ईद उल फितरच्या नावाने देखील ओळखली जाते. ईदला मिठी ईद देखील म्हटले जाते. कुराणसाठी अल्लाचे ईदच्या दिवशी लोक आभार देखील मानतात. ईदच्या दिवशी शीरकुर्मा तयार केला जातो. घरी येणाऱ्या पाहुण्यांना तो दिला जातो. ईद हा मुस्लिम समाजाचा सर्वात मोठा सण देखील आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.